सिन्नर तालुक्यातील भोजापूर खोरे परिसरातील चास येथे काशाई माता मंदिराच्या यात्रेत चोरी करणाऱ्या चार महिलांना वावी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. भोजापूर खोऱ्यामध्ये चास येथे दरवर्षी काशाई माता मंदिराचा तीन दिवस यात्रा उत्सव पार पडतो. हजारो भाविक या यात्रेत दर्शनासाठी येतात आणि याचाच फायदा घेत या चार संशयित महिलांनी महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी केले. याबाबत येथील महिला पूजा अशोक उघडे व शीतल बाळासाहेब उघडे यांनी नांदूर शिंगोटे पोलीस चौकीत तक्रार दाखल केली. वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांच्या मार्गदर्शनानुसार नांदूर शिंगोटे दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देविदास लाड यांनी तात्काळ सूत्रे फिरवत आपले सहकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पारस वाघमोडे, पोलीस हवालदार अजय महाजन, श्रीराम हरळे, किरण पवार, महिला पोलीस सविता चव्हाण, राजू चौधरी, पोलीस हवालदार दयाळ तांबे, सोमय्या शेख, चासगावच्या पोलीस पाटील प्रयाग जाधव आदींनी सापळा रचत संशयितरित्या फिरत असलेल्या महिला आशा निलेश पवार, वयवर्ष बत्तीस, राहणार नागफणी, nevasa, जिल्हा अहमदनगर, मनीषा प्रकाश चव्हाण, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार भालगाव, जिल्हा संभाजीनगर, प्रमिता प्रकाश चव्हाण, वयवर्ष वीस, राहणार भालगाव, संभाजीनगर यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. या महिलांचे कुणीही नातेवाईक चासगावी नसल्याने त्या चोरी करण्याच्या इराद्याने आल्याचं निष्पन्न झालं. त्यांच्याकडील मुद्देमाल वावी पोलिसांनी हस्तगत करून या चारही महिलांना ताब्यात घेतलं. न्यायालयामध्ये हजर केलं असता एक दिवसांची पोलीस कोठडी व त्यानंतर चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. बाजारात अथवा यात्रेत अशा संशयित महिला किंवा पुरुष आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांनी केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत सह प्रकाश शेळके, सिन्नर.